शेतकऱ्यांच्या चुका दुरुस्तीसाठी एकच चॅनल, Shetkari Superstar.
जे झालं त्यांनी सनी देओल आणि अमिताभ बच्चनचा आदर्श घेतला पाहिजे. सनी देओल आणि अमिताभ बच्चन हे रिअल जीवनातले हिरो आहेत. मागच्या वर्षी, यावर्षी सनी देओलचं वय 68 वर्ष आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी सनी देओलचं वय 66 वर्ष होतं. आपण मूळ धंद्यापासून, मूळ व्यवसायापासून हटल्यावर काय होतं ते सांगतो. सनी देओल राजकारणात पडला, खासदार झाला, डबघाईस आला आणि सनी विला, एका चांगल्या बंगल्याला विला असं म्हणतात श्रीमंत लोक. सनी विलाची 55 कोटीत हराशी होऊ लागली. पुन्हा सनी देओलनं गदर 2 काढला, 100 कोटीपेक्षा अधिक पैसे कमवले, बँकेचे पैसे फेकून दिले आणि सनी देओल कर्जमुक्त झाला. त्यानंतर एका पाठोपाठ एक पिक्चर आले, जाट हिट झाला, जयवीर हनुमान येतो, लाहोर चित्रपट येतो आणि असंख्य अमिताभ बच्चन सारखा बॉलिवूडचा शहनशाह सनी देओल होईल असं मला वाटतं. दुसरं उदाहरण, बिग बी अमिताभ बच्चन 2002ला त्यांचं वय सुद्धा 64 वर्ष होतं, म्हणजे रिटायर झाले. आपले शेतकरी लोक, आपले सामान्य लोक, नातू मांडीवर खेळला, कोणाच्या 40व्या वर्षी मांडीवर नातू खेळतो, कोणाच्या 45व्या वर्षी खेळतो, कोणाच्या 50व्या वर्षी खेळतो. नातू मांडीवर खेळला म्हणजे मी सगळं काही कमवलं असा आपला समज आहे, पण तसं नाही. 2002ला अमिताभ बच्चनचं वय 66 वर्ष होतं. अमिताभ बच्चन ABC, Amitabh Bachchan corporation या कंपनीत एवढा डबघाईस आला होता की त्याच्या जलसा, वर्षा, प्रतीक्षा तिन्ही बंगल्याच्या हराशा 11/2/2004ला होत्या. तेव्हा अमिताभ बच्चनला सोनी टीव्हीवरचा कार्यक्रम KBC कोण बनेगा करोडपतीची ऑफर आली, पण त्याला वाटलं मी बॉलिवूडचा शाहिनशाह आहे, मी बिग बी आहे, छोट्या पडद्यावर जाऊ कसा. परंतु परिस्थिती सगळ्यांचा गुरु असते आणि तेच अमिताभ बच्चनच्या बाबतीत ठरलं. अमिताभ बच्चनला एक फोन आला की माझे पैसे तुम्ही उद्या दिलेच पाहिजे आणि त्या धाकानं अमिताभनं लगेच सोनी टीव्हीवरचा कार्यक्रम आणि तसंच एका चालत्या रस्त्यावरच्या माणसानं सांगितलं की आप ABC में फेल हो गए, आप KBC चालू करो. अमिताभच्या मित्रानं सांगितलं होतं. अमिताभनं आला तो प्रोग्राम साईन केला, कोण बनेगा करोडपती साईन केला, आली ती ॲड घेतली, आला तो सिनेमा केला आणि मागच्या 2024ला अमिताभनं 27,054 करोडची सरकारी किमतीची प्रॉपर्टी वर्षा नावाच्या मुलीला दिली आणि 27,054 करोडची प्रॉपर्टी अभिषेकला दिली आणि 81,000 करोडची प्रॉपर्टी सरकारी किमतीची अमिताभ बच्चनच्या नावानं आहे. 350 कोटी टॅक्स भरणारा एकमेव हिरो म्हणजे अमिताभ बच्चन आहे आज.
म्हणून ज्या लोकांवर कर्ज झालं त्यांनी हताश व्हायला नाही पाहिजे. एक मराठीत म्हण आहे, जो पाळेल कर्ज, ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. ज्याला नवीन काही करायचं त्याला कर्ज घ्यावंच लागतं. शेतकऱ्यांना सुद्धा सरकार कर्ज माफी करत नाही तर चुलीत घाला. आपण आपले आमचे बँकेतले मित्र आहेत सुर्वे साहेब, ते म्हणत की तुम्ही शेतकऱ्याबद्दल बोलता, पण भाऊ शेतकऱ्यांच्या काही ज्या थोड्याफार चुका होतात, आणि मी तुमचा आहे, आपल्या थोड्याफार शेतकऱ्याच्या सुद्धा चुका होतात, ते आपण मान्य केल्या पाहिजे आणि त्या दुरुस्त केल्याची म्हणजे केल्या पाहिजे. सोयाबीन पिकत नाही ना, मग तुम्ही हळद लावा, एरंड लावा, उडीद मूग लावा, दुसरे पिकं पेरा. 365 दिवसापैकी 65 दिवस शेतीत जाता, मग 300 दिवस तुम्ही शेतीला पूरक असा व्यवसाय करा, म्हशीचा करा, कोणताही जोडधंदा शेतीला केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि सरकारच्या दारी आपल्याला यापुढे हात पसरवायचे नाही, कारण सरकार लबाड्या करतं. त्याचं कारण आहे की सरकारचे खजिने रिकामे झाले. म्हणून आपण आपल्या चुका सुधारवल्या पाहिजे. आता हे नेट सीड आल्या, मजुराचं स्टँडर्डनेस वाढलं. मजूर नेट सेडमध्ये चाललं की एसी ऑफिसमध्ये चाललं, त्यांचं टिफिन पाहून, त्यांच्या अंगावरले कपडे पाहून, त्यांचा मेकअप पाहून कळत नाही मजूर चाललं कुठं म्हणून. एसीच्या ऑफिसमध्ये चाललं. सर कंपनीचे आणि शेतकऱ्याच्या मधातले जे ऑर्गनायझर आहे ते इतकं कमिशन कमवायला लागले की 5 कोटीचे प्रत्येक गावात बंगले बांधायला लागले. एवढे ते पैसा आणि कमिशन मारायला लागले. आणि शेतकरी आपला सोनं मोडतो लोखंड घेतो, सोनं मोडतो लोखंड घेतो, आणि मजूर दरवर्षी 3 ते 4 तोळे सोनं कमवायला लागलं. ही परिस्थिती आहे. शेतकऱ्यापेक्षा सुद्धा सालदार सुधारला. इंजिनियरचं पॅकेज जे रात्रंदिवस डोळे जाळून, रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून पोरं अभ्यास करतात आणि इंजिनियर होतात, त्यांचं पॅकेज 3.5 ते 4 लाख रुपये फक्त. आणि सालदाराचं पॅकेज सांगतो, मजुराला माणसाला मजुरी झाली 500 आणि बाईला झाली 500, म्हणजे 1000 रुपये जोडीत कमवायला लागले. 1000 गुणीला 365 बरोबर 3,65,000. सालान राहिल्यानंतर त्याची राहण्याची व्यवस्था शेतकऱ्याला करावी लागते, म्हणजे भाडं वाचलं 50,000. 3 65 आणि 50 4 15. त्याच्यानंतर भाजीपाला, दूध, लाईट, गॅस म्हणजे जवतन, हे सगळं शेतकऱ्याचं, म्हणजे ते 50 वाचले, म्हणजे किती झालं? 4 15 आणि 50 4 65. आणि लाख रुपये ॲडव्हान्स शेतकऱ्याकडून घ्यायचे आणि तेच पुन्हा शेतकऱ्याला व्याजान द्यायचे.
लाख रुपये घ्यायचे आणि शेतकऱ्यालाच व्याजानं द्यायचे, म्हणजे 50,000 रुपये ते व्याज आलं, म्हणजे 5,15,000 शेतकऱ्याचं पॅकेज झालं. जसं म्हणून आपण आपले व्यवसाय, आपल्या व्यवसायात बदल केला पाहिजे. आणि कर्ज कितीही झालं तरी ते फेडायचं कसं? विचारे योग्यता, आचारे दृढता, भान ठेवून टाइम टेबल आखा आणि बेभान होऊन पूर्ण करा. टाइम टेबल कसा आखायचा? भान ठेवून. आणि पूर्ण कसा करायचा? बेभान, वेड होऊन. त्याच वेळेस आपण आपली परिस्थिती पायाखाली तुडवून आपण आपल्या जीवनातला सनी देवल आणि आपणच आपल्या जीवनातला अमिताभ बच्चन झाल्याशिवाय राहणार नाही. हे शेतकऱ्यांनी आणि कर्जातल्या व्यक्तीने ध्यानात ठेवलं पाहिजे.